नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण बघा काटापदराच्या साडीवरती साडीचा कपडा वापरून patchwork blouse design बनवणार आहे. तर बघा, मी मटका गळा जो आहे तो अगोदरच रेडी करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर साडीचा कपडा घेतलेला आहे, त्याला जॉईंट दिलेला आहे मध्यभागी बघू शकता, आणि एक चौकोन रेडी करून घेतलेला आहे. आणि बघा काय केलेलं आहे, पाठीमागं गळ्याची उलटी बाजू टाकलेली आहे. आपण आपला जो बॅक पार्ट आहे तो उलट ठेवलेला आहे, वर दिसते तुम्हाला. आणि साईडला एक ते सव्वा इंचावरून मार्किंग करून घेतलेलं आहे सेम टू सेम गळ्याचं. तर बघा पॅच लावण्याची एकदम सोपी पद्धत आहे, बघू शकता तुम्ही. आणि खाली जो कपडा ठेवला आहे तो सुद्धा काय केलेला आहे, तर त्याची खा सरळ बाजू जी आहे ती खाली गेलेली आहे आणि जॉईंट जो दिसतोय तो आपल्याला बघा व्हिडिओमध्ये गळ्याच्या मध्यभागी आलेला दिसतोय, म्हणजे आपण खालच्या बाजूला सरळ कपडा ठेवलेला आहे, जेणेकरून आपला सरळ कपडा जो आहे तो त्याच्यानंतर आपल्या बॅक पार्टवरती येणार आहे. तर बघा मी गळ्यावरती अगोदर आतला गळा जो आहे त्याच्यावरती शिलाई मारून घेतली आणि आतला जो कपडा होता आपला गळ्याच्या आतला एक्स्ट्रा कपडा तो कट करून घेतला. आणि आता काय करते तर खडूचं जे मार्किंग केलं होतं आपण त्या खडूच्या मार्किंगवरून शिलाई मारून घेते, जेणेकरून आपल्याला पॅच जो आहे तो आपल्याला कसा लावायचा ते दिसेल. तर बघा आता ही जी शिलाई आलेली आहे तर ह्या शिलाईच्या कडेवरून जो एक्स्ट्रा कपडा राहील तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. म्हणजे आपलं बॅक पार्टला जे खडूचं मार्किंग होतं त्या मार्किंगच्या साईजमध्ये सेम आपल्याला आपला पॅच जो आहे तो रेडी होणार आहे. तर बघू शकता तुम्ही ब्लाऊजचा कलर आहे मिक्स चॉकलेटी कलरमध्ये ब्लाऊज आहे आणि साडीचा कपडा जो होता तो निळसर कलरचा आहे. तर बघा पॅच किती सुंदर लावता येतो आणि एकदम सोप्या पद्धतीने पॅच लावता येतो. तर बघा आता पॅच लावल्यानंतर काय करायचं आपल्याला, तर गळ्यावरती गोट पायपिंग करून घ्यायचे. तर जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे त्याच्याने गोट पायपिंग करायची, ज्यामुळे काय होते कलर कॉम्बिनेशन जे आहे ते आणखी एकदम सुंदर दिसतंय. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बेल आयकॉन चिन्ह दाबा, ज्यामुळे काय होईल मी ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड करते त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप न करता, कारण मी ज्या पद्धतीने पॅच लावलेला आहे तर कोणत्याही पद्धतीचं कॅनव्हास वापरलेलं नाही. अगदी सोप्या पद्धतीने आपण पॅच तयार करून लावलेला आहे साडीच्या कपड्याचा. आणि तुम्ही जरा हा व्हिडिओ कुठून बघताय हे सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा. तर बघा पण आता गोट पायपिंग जे आहे ते गळ्यावरती आपलं सुरू आहे. आता हे गोट पायपिंग झाल्यानंतर आपण जो आपला ब बाहेरची बाजू आहे पॅचवर्कची, तर आपण त्याच्यावरती एक लेस लावून घ्यायची आहे, ज्यामुळे आपलं साईडचे दोरे किंवा एकदम सुंदर दिसण्यासाठी हा पॅच जो आहे तो आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. तर बघा आपण काय केलेले आहे, लेस लावून घेतलेली आहे. लेस आपली रेडी झाली, आता आपण याला लटकनसुद्धा लावूया. तर बघा लटकनसुद्धा दोन कलरचं करते मी. अगोदर आपण काय केलं आहे, साडीचा कपडा जो आहे तो लटकनच्या खालच्या बाजूवरती लावलेला आहे आणि त्याच्यानंतर ब्लाऊज पीसचा जो कपडा आहे तो वरच्या बाजूला लावलेला आहे, जेणेकरून दोन असे लटकन आपले रेडी होतील आणि एकदम सुंदर असे दिसतील. तर बघा आता हे लटकन जे आहे ते आपण गळ्यावरती लावून घेऊया. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. तर आपण भेटूया आपल्या पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा अशा पद्धतीने आपला गळा जो आहे बॅक पार्टचा रेडी झालेला आहे. Bye bye.